नतमस्तक होतो. महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करतो. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीला अभिवादन करतो. धर्मवीर आनंद दिघे यांना अभिवादन करतो. आपल्या शिवसेनेचे प्रमुख आणि पदाधिकारी आणि शिवसैनिक बंधू भगिनींनो, दोन हजार चार नंतर सुप्त अवस्थेत असलेल्या शिवसेनेला संजीवनी देण्याचं काम ज्यांनी केलं त्या सदानंदजी चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण दोन हजार पाच पासून काम करतोय. शिवसेना या ठिकाणी वाढवण्याचं काम केलेलं आहे. मध्यंतरीच्या काळामध्ये दहा वर्ष ते आमदार असताना अत्यंत चांगल्या तऱ्हेचं त्यांनी काम केलं आणि भूतपूर्व अशा तऱ्हेचा विजय झाला. दोन वर्ष दोन टर्म त्यांनी आमदारकी त्या ठिकाणी केली आणि गावागावामध्ये शिवसेना रुजवण्याचं काम केलं. पण त्यानंतर.